Welcome back to my channel. आजची जे रेंज कलेक्शन असणार आहे आपलं ते आहे जिम्मी चूचं. कमी बजेटमध्ये आहे, फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला जिम्मी चूच्या पार्टी वेअर साड्या मिळणार आहेत. तर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार, भरपूर असे कलेक्शन असतात ज्यावर फिफ्टी पर्सेंट बुक करायचे. स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे, ऑनलाईन पेमेंट आहे. घरी बसले तुम्हाला साडेपाच ते सहा दिवसात किंवा सात दिवसात आणि फक्त सातशे पन्नास रुपयाला तुम्हाला जिम्मी चूच्या साड्या मिळणार आहेत. कपडा क्वालिटी इतकी सुंदर आहे आणि इतकं स्मूथ आहे कापड, पार्टीवेअर पीस आहे, लाईट वेट आहे, इझी टू वेअर आहे आणि एकदम चापून चुपून बसणार आहे. आणि इथे कपड्याची शाईन तुम्ही बघत असाल, कपड्याची शाईन इथे बघताय तुम्ही, इतकी सुंदर आहे. आणि इथे बघता एकदम न्यू लेटेस्ट व्हेरायटी आली आहे, फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपयाला साडी. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते नेहमीसारखं, नंतर कलर सुद्धा दाखवून देते. पॅटर्न बघा किती सुंदर आलंय, भारी कलेक्शन असणार आहे. पार्टी वेअर ते पार्टी वेअर, पण रेंज एकदम आपल्याला परवडणारी, म्हणजे सर्वच ताईंना परवडणारी. पदर इथे बघता इतकं सुंदर असणार आहे पूर्ण भरीव आणि कापड एकदम शाईन आहे, त्यामुळे ही नाईटला किंवा डेला वापरा. कपडा क्वालिटी खूप सुंदर असणार आहे याचं शाईनचं. हे बघा इथे एकदम शाईन आहे कपड्याला, कारण जिम्मी चूचा कापड म्हटल्यावर इथे शाईन येतोच आहे. हे बघा इथे कपडा शाईन पॅचेस आहे, पूर्ण वर्क दिलेला आहे साडीभर तुम्हाला दाखवत आहे. खाली पॅचेस दिले आहे, बॉर्डर दिली आहे पूर्ण साडीभर. आता ब्लाऊज जर म्हणा तर ब्लाऊज सुद्धा बघा किती सुंदर इथे डिझाईन बनलेला आहे आणि स्लीव्हजला सुद्धा इथे बॉर्डर दिली आहे पूर्ण. बघा इथे कलर इतकं सुंदर असणार आहे, नाईटला डेला वापरा तुम्ही, कलर खूप सुंदर आणि सर्वांच्या अंगावर उठून दिसणारे कलर आहेत. त्यानंतर इथे एक कलेक्शन आहे, इथे एक जो कलर आहे तो आपला प्युअर मोराचा जो कलर असतो, मोरपंखी कलर तो असणार आहे. खूप सुंदर आहे हा कलर सुद्धा बघता इथे. साडीचा पॅटर्न तुम्हाला एक ओपन करून दाखवलेलाच आहे. आणि तिसरा यातला जो कलर आहे ना तो आकाशी ब्ल्यू कलर आहे. हा कलर सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. आता जो कलर दाखवला प्युअर मोरपंखी कलर आहे मोराचा आणि हा आकाशी ब्ल्यू कलर आहे. व्हिडिओमध्ये थोडा वेगळा दिसत आहे पण हा प्रत्यक्षात खूप सुंदर कलर आहे, एकदम फ्रेश कलर आहे. चौथा यातला कलर असणार आहे डार्क बैगनी कलर. हा सुद्धा कलर बघा किती सुंदर आहे, एकदम न्यू लेटेस्ट व्हेरायटी असणार आहे ही.
खूप भरपूर छान छान कलर्स आले आहे याच्यामध्ये. बघा तुम्ही, खरंच लय भारी कलेक्शन आहे. लाईट, डार्क, मीडियम टोन सर्वच कलर खूप सुंदर आहे आणि सहा कलरची मॅचिंग असणार आहे आपली इथे. लास्ट जो कलर आहे तो आहे एकदम फ्रेश रेड कलर, एकदम चटक रेड कलर जो येतो तो. एकदम फ्रेश रेड कलर आणि खरंच खूप सुंदर दिसणारे कलर आहेत हे. आणि एकदम स्मूथ कापड आहे खूप. हे म्हणजे हेल्दी सुद्धा असाल कोणी त्याला सुद्धा हा कापड खूप सुंदर अंगाला चपून चुपून बसणार आहे. कलेक्शन आहे इथं संपतो. पुन्हा एक छानसं कलेक्शन घेऊन तुमच्या समोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि साड्या कशा बुक करायचे ते मी ऑलरेडी सांगितलेलंच आहे. तर चला भेटूया पुढच्या साडीचा नवीन.